कुठल्याही परिवारातील बाळाचा जन्म ही एक अत्यंत आनंददायी गोष्ट असते. दिसामाजी वाढत जाणारं बाळ आणि त्याच्या बाललीला हे सर्वांचं मन रिझवत असतात. तर असे हे बाळ त्याच्या संपूर्ण शारीरिक आरोग्यात असावे, ते संपूर्ण निरोगी असावं यासाठी सगळे पालक प्रयत्नशील असतात. संपूर्ण शारीरिक आरोग्य हे मौखिक आरोग्यावरच अवलंबून असते हे सर्वजण जाणतातच आणि म्हणूनच बाळाच्या मौखिक आरोग्याकडे प्रत्येक पालकाने लक्ष देणे हे त्यांचे आद्य कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे या निरागस बालकांप्रती आणि त्यांच्या पालकांप्रती बालदंतरोग तज्ज्ञांचीही एक विशेष जबाबदारी असते आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओचे प्रयोजन. नमस्कार, मी डॉक्टर विजया धोटे, बाल दंतरोग तज्ज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत जन्मानंतर बाळाच्या मौखिक आरोग्याची काळजी कशी घ्यायची याबाबतचे मार्गदर्शन. जेव्हा आपण मौखिक आरोग्य असं म्हणतो तेव्हा मौखिक आरोग्याची गरज काय, तर त्यासाठी तीन कारणं आहेत. ते म्हणजे बाळाच्या जन्मानंतरच्या बालकांमध्ये आढळणाऱ्या आणि वाढणाऱ्या विविध दंतव्याधी ह्या आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दातांवरील कीड. दुसरे म्हणजे वाढत्या आणि खेळत्या वयात बाळाच्या दातांना इजा होऊन त्यांचे दात तुटणे यासारख्या व्याधी. आणि तिसरं म्हणजे घातक मौखिक सवयी लागून दंतरचनेमध्ये होणारी बिघाड. या जर दंतव्याधींना वेळीच आपण आळा घातला तर ते बाळ निरो संपूर्ण निरोगी राहील आणि मग त्याचा शारीरिक आणि मानसिक वाढ व्यवस्थित होईल. पण जर अशा दंतव्याधींनी ग्रस्त असलेले बाळ त्याची शारीरिक आणि मानसिक वाढ योग्यरित्या होऊ शकत नाही आणि म्हणून असे बालक मग त्यांना मानसिक कुंठितता येते, त्यांच्या शालेय प्रगतीतही ते मागे पडतात आणि असे बालक मग आत्मविश्वास गमावून बसतात. आणि म्हणूनच बालकांच्या मौखिक आरोग्याची काळजी घेणे हे सर्व पालकांचे आद्य कर्तव्य आहे. जेव्हा आपण म्हणतो की बालकाचे मौखिक आरोग्य तर ते कसे राखायचे आणि कधीपासून राखायला सुरुवात करायची, तर बालकांचे मौखिक आरोग्य हे दोन प्रकारे राखता येते. एक म्हणजे प्रसवपूर्व, म्हणजे बाळाच्या जन्मापूर्वी त्याच्या मौखिक आरोग्याची घेतलेली काळजी. दुसरे म्हणजे प्रसव उत्तर, म्हणजेच बाळाच्या जन्मानंतर. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बाळाच्या जन्मानंतर त्याच्या मौखिक आरोग्याची घेतली जाणारी काळजी. जन्मानंतर बाळाच्या वाढ आणि विकासाच्या विविध टप्पे असतात. ह्या प्रत्येक टप्प्यावर त्याचा जसा शारीरिक आकार बदलतो त्याचप्रमाणे जेव्हा त्याच्या चेहऱ्याची वाढ आणि विकास होते तेव्हा सुद्धा त्याच्या चेहऱ्याच्या आणि जबड्याच्या आकाराचे विविध आकार बदलत जातात.
जेव्हा बाळ एक ते सहा महिन्यांचे असते त्यावेळी त्याच्या मुखात काही अपवाद वगळता एकही दात नसतो, म्हणजेच त्याची मुखपोकळी ही दंतविरहित असते. अशा वेळी मुखात एकही दात नसतं आणि हे दात हे बाळ दूध पित असतं. तर बाळाच्या मौखिक आरोग्याची काळजी ह्या दूध पित्या वयापासूनच घ्यायला हवी, कारण की मानवी मुखामध्ये जन्मानंतर लगेच असंख्य साधक बाधक जीवाणू असतात. ह्या जीवाणूंमध्ये काही जीवाणू अत्यंत घातक असतात. हे घातक जीवाणू म्हणजे स्ट्रेप्टोकोकस म्युटन्स, जे दातावर कीड निर्माण करण्यास कारणीभूत असतात. तर बाळाच्या जेव्हा बाळ सहा ते आठ महिन्याचं असतं, दूध पित्या वयात असतं, यावेळी सुद्धा त्याच्या मुखाची काळजी घ्यायला पाहिजे. प्रत्येक वेळी दूध पिऊन झाल्यानंतर मातेने याची काळजी घेतली पाहिजे. तर ती कशी घ्यायची? तर अशा वेळी मुखपोकळीत दात नसतात म्हणून मातेने आपल्या बोटावर स्वच्छ सुती धुतलेला कापड मऊ असलेला पाण्यात भिजवून घ्यावा आणि तो बोटाला गुंडाळून नंतर त्याच्या हिरड्यांची स्वच्छता करावी. अशी स्वच्छता प्रत्येक दूध पिल्यानंतर मातेने केली पाहिजे. असं केल्याने निश्चितच स्ट्रेप्टोकोकस म्युटन्स या जीवाणूचं प्रमाण त्याच्या मुखपोकळीमधून कमी होईल. त्यानंतरच्या वाढ आणि विकासाचा टप्पा असतो तो दात येण्याचा. साधारणतः सहा ते आठ महिन्याच्या कालावधीमध्ये बाळाच्या मुखात दात येण्यास सुरुवात होते. यावेळी जेव्हा पहिला दात त्याच्या मुखपोकळीत दिसतो त्याच वेळी बाळाच्या मुखपोकळीची स्वच्छतेची काळजी ब्रशिंगच्या द्वारे घेतली जाते. तर पालकांना प्रश्न पडतो की जेव्हा मुखात एक किंवा दोनच दात असतात यावेळेला ब्रश कसा करायचा? तर त्यासाठी एक विशेष प्रकारचा फिंगर ब्रश बाजारामध्ये उपलब्ध असतो. प्रत्येक मातेला तो त्या तिच्या बोटावर चढवता येतो. नावाप्रमाणेच तो फिंगर ब्रश असल्यामुळे तो बोटावर चढवावा लागतो आणि मग त्यांनी बाळाचा एक किंवा दोन दात स्वच्छ करावेत. आणि काही काही ब्रशला जीभ स्वच्छ करण्याचा सुद्धा एक पृष्ठभाग असतो आणि त्या पृष्ठभागाने जीभ सुद्धा बाळाची स्वच्छ करता येते. नंतरचा टप्पा असतो बाळाच्या मुखात बहुतांश दात येण्याचा. सहा ते आठ महिन्यात दात येण्याला सुरुवात झाल्यानंतर साधारणतः अडीच ते तीन वर्षाच्या वयात मुखपोकळीमध्ये संपूर्ण दुधाचे दात आलेले असतात. अशा वेळी पण बाळाला सकाळ आणि संध्याकाळ असं दोन वेळा ब्रशिंग करावं. पण यासाठी त्या त्या वयातील मुलांसाठी असलेले विशेष टूथब्रशचाच उपयोग करावा, कारण की वयाच्या पाच वर्षापर्यंत लहान मुलांना हाताची पकड व्यवस्थित विकसित झालेली नसते. त्यामुळे मोठ्या माणसांचा ब्रश जर त्यांना दिला तर तो त्यांच्या मुखपोकळीत त्याची साईजही मोठी होते आणि त्यांच्या हातातून तो निसटतोही. आणि म्हणूनच अडीच ते तीन किंवा पाच वर्षापर्यंतच्या बालकांसाठी विशेष म्हणजे लहान आकाराचे आणि जाड हँडलचे ब्रश बाजारात उपलब्ध आहेत. तर हेच ब्रश बाळाच्या मौखिक आरोग्य राखण्यासाठी त्याचा उपयोग करावा. आता प्रश्न येतो, ब्रश तर करतो आहे पण पेस्टचं प्रमाण किती घ्यावं?
ज्याप्रमाणे त्याच्या हाताची पकड विकसित झालेली नसते त्याचप्रमाणे त्याला चूळ भरण्याची कला सुद्धा या वयात अवगत नसते. आणि म्हणून जेव्हा आपण या वयातील बालकांना पाणी तोंडात पकडून चूळ चूळ भरायला सांगतो तर ते ते बाहेर फेकण्यास असमर्थ असतात आणि बरेचसे बालकं ते गिळून घेतात. याबरोबरच टूथपेस्ट सुद्धा पोटात जाण्याची शक्यता असते आणि म्हणून जेव्हा बाळ अडीच ते तीन वर्षाचं असतं त्यावेळी टूथपेस्टचं प्रमाण हे अत्यल्प असावं. म्हणजे किती, तर ते तांदूळाच्या दाण्या एवढं असावं. जेव्हा बाळ तीन ते सहा वर्षापर्यंतचं असतं तेव्हा मात्र तीन वर्षावरील मुलांमध्ये त्याची त्याचं प्रमाण, टूथपेस्टचे प्रमाण हे वाटाण्याच्या दाण्या एवढे असावे. अशा प्रकारे सकाळ आणि संध्याकाळ बाळांना ब्रश करणे अत्यंत आवश्यक असते. रात्रीचा ब्रश करणं हे दिवसाच्या ब्रश करण्याच्या तुलनेत अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण की रात्रीच्या वेळेला नैसर्गिकरित्या मुखपोकळी स्वच्छ होण्याची जी प्रक्रिया असते लाळेच्या माध्यमातून, तर त्या लाळेचं प्रमाणच मुखपोकळीत कमी असते आणि म्हणूनच ह्या जीवाणूंची ॲक्टिव्हिटी ही रात्रीच्या वेळेला वाढते आणि रात्रीच्या वेळेलाच दात किडण्याचं प्रमाण असतं. तर अशा प्रकारे जर आपण त्यांच्या मौखिक आरोग्याची काळजी घेतली तर त्यांना दात किडण्यापासून आणि त्यांचा दंतक्षय होण्यापासून त्यांची सुटका होईल. अन्यथा असे बालकं अर्ली चाइल्डहुड केरीज या दंतव्याधीला बळी पडतात. यालाच बेबी बॉटल सिंड्रोम असेही म्हणतात. तर याच्या नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे, तो म्हणजे असा की अर्ली चाइल्डहुड केरीज म्हणजेच अत्यंत लहान वयात बा बालकांच्या दातांना लागणारी कीड. बेबी बॉटल सिंड्रोम म्हणजे बऱ्याचशा मातांना बाळाला सतत स्तनपान किंवा बॉटलने दूध पाजण्याची सवय असते, तर सततच्या बॉटलने दूध पाजण्याच्या सवयीमुळे हे दातांना कीड लागते, त्यालाच अर्ली चाइल्डहुड केरीज किंवा बेबी बॉटल सिंड्रोम असं म्हणतात. तर आतापर्यंत आपण बघितलं की स्वच्छतेच्या मौखिक स्वच्छ स्वच्छता कशी राखावी. तर बाळांना सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळा ब्रश करून दिलेच पाहिजे, कारण की त्या त्या निमित्ताने त्यांना मौखिक स्वच्छतेच्या चांगल्या सवयी लागतील आणि संभाव्य दंतव्याधींपासून त्यांचा बचाव होईल. पण याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे त्यांच्या आहारविषयक नियंत्रण. तर लहान मुलांना जेव्हा बाळ दूध पित्या वयाचं असतं तेव्हा सर्व मातांना मी सांगू इच्छिते की बाळाच्या दूध पिण्याच्या वेळा ह्या ठरवून घेतल्या पाहिजे. काही मातांना आपल्या बाळाला अवास्तव सतत विनाकारण दूध पाजण्याची सवय असते, यासाठी त्यांची अवास्तव माया किंवा आळस कारणीभूत असेल असं मी मानते. तर प्रत्येक वेळेला काही मातांना अशी सवय असते की बाळ रडलं दे दूध, बाळ रडलं दे दूध. तर प्रत्येक वेळी रडलेल्या बाळाला भूकच लागलेली असेल असं नसतं, कारण की प्रत्येक प्रतिकूल गोष्टीला प्रतिसाद बाळ हे रडण्यातूनच देत असतं आणि अशा प्रकारे बाळाच्या रडण्याचं कारण हे भूक नसून काही इतरही असू शकतं. कदाचित त्याने बिछाना ओला केलेला असू शकतो, कदाचित त्याने शी केलेली असू शकते. तर अशा वेळी मातांनी वेळी अवेळी बाळाला केवळ दूध पाजू नये, तर त्याच्या रडण्याचं योग्य कारण शोधावं आणि त्याला शांत करावं. ज्याप्रमाणे दूध पित्या वय गेल्यानंतर बाळाच्या तोंडामध्ये दात येतात तेव्हा ते सकस समतोल आहार घेऊ लागतं. अशा वेळी सुद्धा त्याच्या आहाराच्या सवयी मातेनी ठरवून ठरवून दिल्या पाहिजे. त्याच्या जेवणाच्या जेवणाच्या वेळा मातेनी ठरवून दिल्या पाहिजेत. वेळी अवेळी अवास्तव, ज्याला आपण जंक फूड म्हणतो, ते सतत काहीतरी तोंडात टाकण्याची सवय बाळांना लागण्यापासून ही सवय टाळावी यासाठी विशेष प्रयत्न करावे. अशा वेळेला जर बाळ सतत खात राहिलं तर त्याला दात तर किडतातच, पण त्याच्यामध्ये अवास्तव लठ्ठपणा सुद्धा येतो. अशा प्रकारे आहारविषयक नियंत्रण जर घेतलं तरी सुद्धा त्याच्या मौखिक आरोग्याची काळजी घेतल्या जाते. दुसरी घातक सवय म्हणजे बाळाच्या तोंडात चोखणी देणे. तर ही चोखणी देण्यामुळे दोन गोष्टी उद्भवतात. त्यामध्ये जर गोड द्रव पदार्थ असेल तर दात किडू शकतात आणि दुसरं म्हणजे ह्या चोखणीचा अवास्तव दबाव त्याच्या विकसनशील जबड्यांवर पडतो आणि मग त्याच्या दातांची रचना बिघडते. दातांची रचना बिघडल्यानंतर मुलांमध्ये न्यूनगंड तयार होतो आणि मग असे मुलं आत्मविश्वास गमावून बसतात. अशा प्रकारे चोखणीची सुद्धा सवय बाळांना लावू नये. ज्याप्रमाणे चोखणीची सवय लागून दातांची रचना बिघडते, त्याचप्रमाणे तोंडात बोट घालण्याची किंवा अंगठा चोखण्याची सवय जर दीर्घकाळपर्यंत राहिली तर अशाही बालकांमध्ये दंतरचना बिघडून त्याच्यामध्ये सौंदर्यविषयक बाधा निर्माण होऊ शकते. तर यावेळी मातांनी बालकांना पुरेसा वेळ देणं आवश्यक आहे, कारण की एकटं पडलेलं बाळ स्वतःला असुरक्षित समजते आणि त्यावेळी भूक लागेल किंवा भीती वाटेल, यावेळी ते बाळ स्वतःचेच बोट किंवा स्वतःचाच हात चोखत बसतं. अशा ही ही बाब सहा ते आठ महिन्यांपर्यंत जरी नॉर्मल असली तरी सुद्धा त्याच्या त्या त्यावर मातांनी लक्ष देणे गरजेचं आहे. ही सवय जर दीर्घकाळपर्यंत राहिली तर त्याचा दंतरचनेवर वाईट परिणाम होतो. तिसरी द महत्वाची दंतव्याधी म्हणजे दातांना इजा लागून, मार लागून दात तुटणे. ही सुद्धा व्याधी वाढत्या आणि खेळत्या वयातील मुलांमध्ये जास्त प्रमाणात आढळते. जसं की बाळ जेव्हा चालायला लागतं तेव्हा कौतुकाने सगळे पालक त्यांना वॉकर किंवा ती गुडगुडी देतात.
अशा वेळी त्याचे नुस काही पालक नुसतं त्याच्या कौतुकातच रममाण होतात आणि त्या बाळावर लक्ष देत नाही. ते बाळ अत्यंत उत्साहाने पूर्ण ताकदीनिशी ते वॉकर पुढे सरकवतं, ढकलतं. अशा वेळेला ते वॉकर उलटून ते बाळ पडण्याची शक्यता असते आणि ते बाळ पडल्यानंतर त्याच्या दातांना इजा होते. तर ह्या इजेमुळे काय होते, कधी कधी संपूर्ण दात मुखपोकळीतून निखळून पडू शकतो किंवा तो आतमध्ये जबड्यामध्ये फसू शकतो किंवा मग तो दात अर्ध्यातून तुटू शकतो. तर या अशा वेळी खेळताना सर्व पालकांनी त्यांच्या बालकांवर लक्ष ठेवणे गरजेचं आहे. जेव्हा हे बाळ त्याचप्रमाणे जेव्हा आपण कारमध्ये जातो तेव्हा पण बालकाला जर बालकाला एकटं बसवू नये, बसवल्यास त्याला व्यवस्थित सीट बेल्ट बांधावा. त्याचप्रमाणे जेव्हा हे बाळ मोठं होतं आणि मग काही खेळाडू वृत्तीचे मुलं असतात, तर अशा खेळाडू मुलांनी सुद्धा आपल्या तोंडामध्ये माउथ गार्ड बसवून घ्यावा, जेणेकरून त्यांच्या दातांचे संरक्षण होईल. हा माउथ गार्ड सर्व बालदंतरोग तज्ज्ञ मुलांना बनवून देऊ शकतात, तो त्यांच्याकडून त्यांनी बनवून घ्यावा. त्याचप्रमाणे जेव्हा बाळ त्याच्या ॲक्टिव्हिटीज करत असतं तेव्हा ते सोफ्यावरून किंवा पलंगावरून पडणार नाही याची दक्षता पालकांनी घेतली पाहिजे. अशा प्रकारे जर आपण सर्वंकष त्याच्या मौखिक आरोग्याची स्वच्छतेपासून तर सुरक्षिततेपर्यंत अशा प्रकारे सर्वंकष काळजी जर आपण बाळाची घेतली तर निश्चितच त्यांना त्यांच्या दंत संभाव्य दंतव्याधीं व्याधींना आळा बसेल, प्रतिबंध होईल आणि असे मुलां मुलांमध्ये दंतव्याधीचं प्रमाण निश्चितच कमी होईल आणि त्यामुळे पालकांवरचं आर्थिक, मानसिक आणि शारीरिक बर्डन जे आहे ते पण कमी होईल. तर हा व्हिडिओ नक्कीच ज्ञानवर्धक होता, तेव्हा तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.